नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, इथे बघा हा माझ्याकडे पार्टीवेअर ब्लाऊज पीस आणि साडी दोन्ही पण आहेत. सेम ह्याच प्रकारची साडी आहे, त्याच्यामध्ये फक्त कडेला प्लेन थोडंसं आहे आणि त्या नवीन फ्रील आहे ना तशा पद्धतीप्रमाणे ह्या साडीवरती फ्रील आहे बघा. तर त्याचा आज आपण डिझायनर ब्लाऊज बनवणार आहोत. तर मैत्रिणींनो, इथे बघा 36 छातीचा हा ब्लाऊज आहे. त्याच्यासाठी मी 2.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे, गळ्याची उंची 10 इंच घेतलेली आहे, खालून गळा रुंदी मी 3.5 इंच घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीप्रमाणे एक बॉक्स आखून घ्यायचा. आता खाली पूर्ण उंची जशी आपली असेल त्याच्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन, 5.5 इंच इथे मी मुंडाखोली घेतलेला आहे बघा. आता इथे 4.5 इंचावरती एक मार्किंग केलं, 4 इंचावरती एक मार्किंग केलं, अशा पद्धतीप्रमाणे मी 2 मार्किंग केले आणि अशा पद्धतीप्रमाणे हा आकार दिला आणि हा आकार हा वळवून घेतला. 2 मार्किंग बघा 4.5 आणि 4 इंचावरती अशा पद्धतीप्रमाणे 2 मार्किंग मी केले आणि 2 मार्किंगवरून मी गळ्याचा आकार हा पूर्णपणे व्यवस्थित आपल्या हातात बसलेला असतो त्या पद्धतीप्रमाणे पूर्णपणे मी वळवून घेतला आणि हे दोन्हीही आकार काढून घेतले. आता जसा तुमचा गळ्याचा आकार असेल त्या पद्धतीप्रमाणे थोडंसं ॲडजस्ट करून तुम्ही हा आकार काढू शकता. जर का कमी असेल त्या पद्धतीप्रमाणे थोडंसं व्यवस्थित ॲडजस्टेबल करून तुम्ही आकार काढा. आता इथे बघा कॅनव्हास पेपरवरती मध्य सेंटर पकडून मी हा आकार काढून घेतलेला आहे. त्याच्यापुढे मार्जिन ठेवलेला आहे आणि कॅनव्हास पेपर कट केला. पण कॅनव्हास पेपर मी मध्य सेंटरवरून तो आकार मी अजिबात कट केलेला नाही आहे. दोन्हीकडे बघा सेम मार्जिन करून घेतलं, म्हणजे खडूच्या साहाय्याने मी मार्किंग करून आकार आहे तसा काढून घेतला आणि काढून झाल्यानंतर पहिल्यांदा मी इस्त्रीने व्यवस्थित प्रेस करून घेतलं. आकार आत्ताच मी कट केलेला नाही बघा, मी ज्या वेळेला शिलाई झाल्यानंतरच आकार कट करणार आहे. आता सरळ भागावरती मी अस्तर आणि अस्तरच्या भागावरती जो कॅनव्हास पेपर आपण इस्त्रीने प्रेस केला होता त्याच्यावरती पूर्णपणे बघा आता जसा आकार आहे त्याच्यावरती पूर्णपणे शिलाई व्यवस्थित करून घ्यायची. कुठे आपली शिलाईची सुई असते, जसा आकार असेल त्या पद्धतीप्रमाणे वळवून व्यवस्थित ती त्याबरोबर आकाराच्या खाचेमध्ये व्यवस्थित पूर्णपणे जिथे आकार बदललेला आहे तिथे व्यवस्थित सुई आपली दबली गेली म्हणजे खाली गेली पाहिजे, आकार व्यवस्थित वळला पाहिजे आणि पूर्णपणे तुम्ही शिलाई व्यवस्थित केल्यानंतर आकाराला व्यवस्थित फिनिशिंग येणार आहे, हे लक्षात ठेवा मैत्रिणींनो. तुम्ही आकार कितीही भले व्यवस्थित काढा, पण ज्या वेळेला तुमचा आकार व्यवस्थित पूर्णपणे आकार हा व्यवस्थित शिलाई झाल्यानंतर शिलाई व्यवस्थित पूर्णपणे कोणे व्यवस्थित आल्याशिवाय आकाराला व्यवस्थित फिनिशिंग येणार नाही. अशा पद्धतीप्रमाणे खूप सुंदर हा आकार आहे बघा. कोणताही ब्लाऊज पीसवरती तुम्ही अशा पद्धतीप्रमाणे तयार करू शकता. आता इथे मी आकार तयार केला, त्याच्यानंतर आपण शिलाई केली, शिलाई केल्यानंतर आकार कट केला. आता जिथे कोणे काढलेले आहेत तिथे व्यवस्थित कट मारून घ्यायचा. कट मारल्यानंतर व्यवस्थित अस्तर आणि कॅनव्हास पेपर आपण आतमध्ये फोल्ड करणार आहोत. अशा पद्धतीप्रमाणे जिथे जिथे आकाराचे कट दिले होते तिथे व्यवस्थित ती कोणे व्यवस्थित काढून घ्या बाहेर, म्हणजे आकाराला आपल्या व्यवस्थित फिनिशिंग द्यायला बरं पडेल आपल्याला. दाबटीप दिल्यानंतर इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे सरळ भागावरती पूर्णपणे मी व्यवस्थित आपला ब्लाऊज आहे. आता ब्लाऊज तुम्ही बघितला, ब्लाऊज पूर्णपणे टिकली वगैरे त्याच्यावरती वर्क आहे, त्याच्यावरती मला जरा शिलाई करताना मी मोठी शिलाई इथं पकडली, कारण की बऱ्याचशाच वेळेला ते ज्यावेळेला सुई आतमध्ये जायची त्यावेळेला त्या टिकलीमध्ये अडकायची आणि परत ते दबल्यासारखी परत दुसरा धागा पकडून परत वरती यायची, अशा पद्धतीप्रमाणे ते व्हायला लागलं. तर त्यावेळेला मी बारीक ते धागा पकडला, म्हणजे शिलाईच पकडली नाही, जराशी मोठी शिलाई घेतली, 3 वरती मी शिलाई ठेवली आणि गळ्याचा आकार दापटीप देऊन घेतली, कारण की ते मला त्या पद्धतीप्रमाणे व्हायला लागलं. आतल्या वेळेला पण मगाशी बघा धागा खेचल्यासारखा झाला होता, ते त्यामुळे मी बारीक हे पकडली होती, शिलाई पकडली होती. त्यामुळे असं बऱ्याचशाच वेळेला आपल्याला बरेचसेच ब्लाऊज वेगवेगळ्या प्रकारचे येतात, त्या पद्धतीप्रमाणे थोडं आपण ॲडजस्ट करून व्यवस्थित त्या पद्धतीप्रमाणे शिलाई कशी करून किंवा त्या पद्धतीप्रमाणे ॲडजस्ट करून आपण शिलाई करायची असते. तर इथे झाला आहे, तर दापटीप देऊन झाली आपली. आता दापटीप देऊन झाल्यानंतर इथे बघा व्यवस्थित आपली दापटीप देऊन झाली आणि आकार व्यवस्थित आपला फिनिशिंगच्या साहाय्याने तयार झालेला आहे. आता अस्तरच्या साहाय्याने पूर्णपणे आपण कटिंग केलेलं आहे. कटिंग पूर्णपणे केल्यानंतर आपण मेन फॅब्रिक व्यवस्थित पकडून घ्यायचं आणि पूर्णपणे कडेने शिलाई करून घ्यायची. आता इथे बघा हा जो कपडा आहे तो व्यवस्थित एकदम एकदम ह्याचा कपडा आहे, त्याच्यामुळे कसं आहे शिलाई करताना थोडीशी अवघड जाते, त्याच्यामुळे व्यवस्थित पकडत पकडत व्यवस्थित तुम्ही शिलाई करा. आता इथे पूर्णपणे शिलाई झालेली आहे बघा, आणि एक्स्ट्रा जे मार्जिन आहे ते मध्य सेंटरवरती पकडून आपण आता एक्स्ट्राचं जे मार्जिन आहे हे बघा, आता मध्य सेंटरवरून मी घडी फोल्ड केली आणि फोल्ड करून झाल्यानंतर दोन्ही साईडचे कोने व्यवस्थित जुळवून घेतले, म्हणजे मागे पुढे होऊ नये, फिनिशिंग आपलं व्यवस्थित व्हावं किंवा कपडा मागे पुढे होऊ नये किंवा वरचा शोल्डरचा भाग किंवा कमरेकडच्या साईडने मागे पुढे होऊ नये, अशा पद्धतीप्रमाणे नेहमी मी मध्य सेंटरवरून घडी फोल्ड करून घेतो आणि त्या पद्धतीप्रमाणेच आपण कटिंग करायचं. आता एक्स्ट्रा जे मार्जिन होतं ते व्यवस्थित मी कट करून टाकलं. आता नेहमीच्या पद्धतीप्रमाणे खालचे टक्स अर्धा अर्धा इंचाकडे दोन्हीकडे टक्स मारून घ्यायचे आणि टक्सची उंची मी इथे 4 इंच ठेवलेली आहे बघा. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे दोन्हीकडे टक्स देऊन झाले. आता कंबरपट्टी मी 1.5 इंचाची कंबरपट्टी पकडलेली आहे आणि सरळ भागावरती सरळ पट्टी ठेवून घ्यायची. आता बघा बऱ्याचशाच वेळेला माझ्या तशी अडचण आली की जरा जरी शिलाई कमी घेतली तर त्यावेळेला खेचल्यासारखा धागा व्हायला लागला, कारण की त्या ज्या टिकल्या आहेत ना त्या टिकल्यामधून असे धागे होते, ते धागे आणि सुई त्याच्यामधून ते पास होत होतं, त्याच्यामध्ये खेचल्यासारखं होत होतं. अशा पद्धतीप्रमाणे पण होऊ शकतं मैत्रिणींनो, कारण की प्रत्येक व्हरायटीचे प्रत्येक ह्याचे आपल्याकडे ब्लाऊज पीस किंवा ब्लाऊज हे येत असतात, त्या पद्धतीप्रमाणे आपण ॲडजस्ट करून थोडेफार शिवावं लागतं. इथे बघा पट्टी आतमध्ये दुमडली आणि इथे मी 5 नंबरची शिलाई घालून घेतलेली आहे. <clears throat> आता इथे आपण ब्लाऊजचा आकार तयार झाल्यानंतर इथे आपण मी इथे गोल्डन कलरची लेस लावलेली आहे. तुम्हाला कोणती आवडत असेल त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही अटॅच करा. इथे मी इथे गोल्डन कलरची लेस वापरलेली आहे. पूर्णपणे व्यवस्थित जसा आकार वळतो त्या पद्धतीप्रमाणे आता लेस लावताना काय करायचं, पुढे थोडी न्यायची, सुई आतमध्ये दबवायची आणि परत आकाराभोवती पूर्णपणे वळवून घ्यायची. अशा पद्धतीप्रमाणेच आपल्याला लेस ही जोडून घ्यायची आहे. जास्त पण मोठी घेतलात तर ती बरोबर नाही दिसणार, म्हणून मी थोडीशी सिंपल अशी एकदम छोटी लेस वापरलेली आहे इथं. म्हणजे जास्त पण ब्रॉड आपल्याला इथे चांगली नाही दिसणार, म्हणून मी त्या पद्धतीप्रमाणे अशी पूर्णपणे लेस आपण ह्या गळ्याभोवती जोडून घ्यायची आहे बघा मैत्रिणींनो. आणि पार्टीवर ब्लाऊज आहे त्या पद्धतीप्रमाणे आपल्याला गोंडेसुद्धा अशी अतिशय सुंदर बनवावी लागणार आहेत, कारण की गोंड्यांच्या शिवाय ब्लाऊजला शोभा नाही. त्या पद्धतीप्रमाणे काहीतरी वेगळे करायचे म्हणून मी अशा पद्धतीप्रमाणे वेगळे गोंडे याच्यासाठी निवडलेले आहेत बघा मैत्रिणींनो. आता लेस लावल्यानंतर आपण गोंडेच तयार करणार आहोत इथे बघा, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत जा मैत्रिणींनो आणि प्लीज व्हिडिओला एकतर लाईक नक्की करत जा. हे बघा लेस लावून झाली. आता लेस लावून झाल्यानंतर इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे माझ्याकडे एक डब्याचा वरचं झाकण होतं, त्याचा मी झाकण बरोबर व्यवस्थित गोल असा सर्कल कट करून घेतले कपडे. आता इथे बघा ब्लाऊज पीसाचे आता मध्य सेंटरवरती दोन्ही पकडून मी एक छोटासा होल पाडून घेतला, म्हणजे छोटं होल, त्याच्यामध्ये मी नॉड पकडली. नॉड पकडून त्या साईडने पूर्णपणे आपण आता हे उलट भागावरती चाललंय बरं का, उलट भागावरून आपण शिलाई करायला लागलो मैत्रिणीने. आता हे उलट भागावरून सरळ मी शिलाई करून घेतलेली आहे बघा. अशा पद्धतीने मध्य सेंटरवरती जिथे होल पाडलं होतं तिथे मी नॉट टाकलेली आहे आणि अशा पद्धतीप्रमाणे आपण ही खालच्या साईडला गोंडा तयार केला हा. आता हा मी माझ्याकडे एक झाकण होतं त्या साईडचंच मी तो त्या पद्धतीप्रमाणेच हे नॉड म्हणजे सर्कल म्हणजे गोल हे कट करून घेतलेले आहेत. तुमच्याकडे कोणत्या पद्धतीप्रमाणे असेल. आता दुसरा घेतलेला आहे. दुसरा घेतल्यानंतर बघा मी मध्य सेंटर उलट भागावरून मध्य सेंटरवरती मी एक शिलाई करून घेतली मध्य सेंटरवरून बघा, मधून फोल्ड केली गडी आणि मध्य सेंटरवरून एक शिलाई घालून घेतली. परत तो गोंडा सरळ भागावरती हे बघा अशा पद्धतीप्रमाणे सरळ भागावरती फोल्ड करून घेतला. अशाच पद्धतीप्रमाणे इथे दोन गोंडे करणार आहोत. तुमच्याकडे जर जास्त कपडा असेल तर तुम्ही 5-6 गोंडे असे केलात तर खूप सुंदर अशी आपली खूप छान अशी लटकन तयार होणार आहे मैत्रिणींनो. तर माझ्याकडे थोडंसंच कापड राहिलं होतं त्या पद्धतीप्रमाणे मी इथे बघा त्याच पद्धतीप्रमाणे मध्य सेंटरवरून मी शिलाई करून घेतली आणि अशा पद्धतीप्रमाणे हे दोन गोंडे तयार करून घेतले. आता दोन गोंडे माझे तयार झाले. गोंडे तयार झाल्यानंतर इथे एक तुम्हाला महत्त्वाची टिप सांगतो मैत्रिणींनो, जर का गोंडे तयार झाल्यानंतर जर का मागे पुढे झाले असतील गोंडे तर अशा पद्धतीप्रमाणे चेक करायचं, पुढचे धागे व्यवस्थित वगैरे कट करून घ्यायचे, म्हणजे छान असे आपले सुंदर तयार होतात बघा. दोन्ही माझे तयार झालेले आहेत. आता मी सुईच्या धाग्यामध्ये सुईच्या धाग्यामध्ये मध्य सेंटरवरून व्यवस्थित आपण हे बघा सुईच्या धाग्यामध्ये गोंड्याला ओवून घेतलं. आता त्याच्यावरती मी ते एक गोल्डन कलरचा मणी ववलेला आहे. गोल्डन कलरचा मणी ववून झाल्यानंतर त्याच्यावरती फक्त मी 1 इंचवरती एक गोंडा जोडलेला आहे बघा. 1 इंच किंवा 0.75 इंच असं मार्जिन ठेवा, म्हणजे थोडंसंच मार्जिन, जास्त मार्जिन नाही ठेवायचं, थोडंसं मार्जिन ठेवायचं ज्याच्यामुळे सुंदर आपले दिसतील. कारण की माझ्याकडे थोडासाच कपडा शिल्लक राहिला होता, त्याच्यामुळे त्याच्या पद्धतीप्रमाणे मी थोडेच केलेत. तर तुम्ही ह्याच्यापेक्षा जर तुम्हाला हेवी हवे असतील पाठीमागे बॅक साईडला तर तुम्ही 5 ते 6 करू शकता त्या पद्धतीप्रमाणे. ते बघा दुसऱ्या गोंड्यामध्ये पण मध्य सेंटरवरून अशा पद्धतीप्रमाणे सुई ओवायची आणि तिथे एक मी गोल्डन कलरचा छोटा मणी घातलेला आहे आणि त्याच्यावरती बरोबर ह्या साईडला जोडायचा. आता आपण तो उजव्या साईडला जोडला असेल तर हा डाव्या साईडला जोडायचा, अशा पद्धतीप्रमाणे जोडून घ्यायचे. हे बघा फक्त तिथे एक टाका घालायचा आणि अशा पद्धतीप्रमाणे हे आपले खूप सुंदर अशी ही बघा किती छान लटकन तयार झालेले आहे बघा. अशा पद्धतीप्रमाणे दोन्ही याच्यावरती मी सुंदर अशी लटकन तयार करून घेतलेली आहे नॉडवरती आणि मी आता जोडून घेणार आहे. आणि फायनली आपल्या ब्लाऊजचा असा लुक आलेला आहे मैत्रिणी. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जावा, शेअर करत जावा तुमच्या मित्रमैत्रिणींच्या बरोबर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका मैत्रिणींनो. बघा किती सुंदर असे छोटेसे दोन मी पॅच ठेवलेले आहेत मैत्रिणींनो. तुम्हाला हा माझा किस्सा कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. खूप सुंदर असा लुक आलाय, पार्टीवेअर ब्लाऊज आपला तयार झालेला आहे मैत्रिणींनो. फायनली ह्याचा पफची बाही आहे पूर्णपणे, खूप सुंदर अशी पफची बाही आहे, कारण की त्याच्यावरसुद्धा सुंदर असा ब्लाऊज दिसणार आहे बघा. तयार झाल्यानंतर ब्लाऊज मी तुम्हाला व्हिडिओ नक्की शेअर करीन. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो धन्यवाद.